सावधान. आता पहिला प्रश्न मी तुम्हाला असा विचारणार आहे की आता आपण ज्या जागेमध्ये बसलेलो आहोत, किल्ल्याचा हा भाग, हा कोणता भाग आहे माहितीये का? फक्त हात वर करायचा. किल्ल्याचा हा कोणता भाग आहे? बाले किल्ला आहे. कुठला आहे? बाले किल्ला. तर प्रतापगड हा जो किल्ला आहे, हा किल्ला सातारा जिल्ह्यामध्ये येतो. कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? सातारा. हा जावळीचा परिसर आहे सगळा. कुठला परिसर आहे? जावळीचा. आपल्याला माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी फक्त वयाच्या तेराव्या चौदाव्या वर्षी म्हणजे सोळाशे साधारणतः चव्वेचाळीस पंचेचाळीस मध्ये स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली रायरेश्वराच्या मंदिरामध्ये. त्यांच्या सवंगड्यांना जमवलं, तुमच्या वयाचे होते, आणि त्यावेळेस त्यांनी त्या रायरेश्वराच्या मंदिरामध्ये जाऊन त्या महादेवाच्या मंदिरामध्ये रक्ताचा अभिषेक करून स्वराज्य स्थापन करण्याची त्यांनी काय घेतली? शपथ घेतली. आणि पहिला जो त्यांनी किल्ला जिंकला प्रचंड गड, त्याला तोरणा असं म्हणतात. काय म्हणतात? तोरणा, म्हणजे स्वराज्याचं तोरण बांधलं. त्यानंतर पुरंदर किल्ला आहे. त्यानंतर राजगड ही जी स्वराज्याची पहिली राजधानी, इथे लक्षामध्ये. आणि त्यानंतर हा जो जावळीचा भाग आहे, म्हणजे आपण आता महाबळेश्वरच्या पुढे आल्यानंतर जे सगळं अभयारण्य दिसतं, हा जावळीचा भाग आहे. जावळी हा तालुका आहे, त्याला जावळीचं खोरं म्हणतात. खोरं म्हणजे परिसर. इकडे पाहिलं तर हा कोयना खोरं आहे, कोयन्याचा परिसर आहे. आणि मग या जावळीचा खोऱ्यामध्ये आदिलशहाचा एक सुभेदार की ज्याचं नाव होतं चंद्रराव मोरे, तुम्हाला इतिहासात सातवीला आहे. आणि चंद्रराव मोरे हा आदिलशहाचा काय होता? सरदार होता. आणि त्याच्या ताब्यामध्ये हा भोरप्या डोंगर होता. या किल्ल्याचं नाव काय होतं? भोरप्या डोंगर. प्रतापगड हे नंतर नाव ठेवलेलं आहे. भोरप्या डोंगर किंवा जावळीचा किल्ला किंवा ढोरप्या किल्ला असं याचं काय होतं नाव. आणि शिवरायांनी जावळी म्हणजे असा भाग, इतका घनदाट भाग की दिवसा सुद्धा सूर्याची किरण जमिनीपर्यंत पोहोचू शकत नव्हती. हत्ती जरी हरवला तरी सापडू शकणार नाही, एवढं घनदाट हे जावळीचं अभयारण्य होतं. पण आता माणसाने ते असं बनवलंय, माकडाचं पिल्लू पण लगेच सापडतंय, लगेच दिसतंय. आणि मग शिवरायांनी चंद्रराव मोरेंना निरोप पाठवला की तुम्ही आणि आम्ही स्वराज्य स्थापन करूया. आणि मग चंद्रराव मोरेंनी उर्मट उत्तर दिलं, तुम्ही कोण राजे? राजे तर आम्हीच आहोत आणि आम्ही काही स्वराज्यामध्ये येणार नाही. आणि मग सोळाशे छप्पन्न साली शिवरायांनी, तुम्हाला माहितीये, जावळीच्या मोऱ्यांवर आक्रमण केलं, त्या मोऱ्यांचा वाडा जमीनदोस्त केला आणि नंतर हा मोरे तिथून पळून गेला. कुठे गेला? रायरीच्या किल्ल्याकडे, म्हणजे ज्याचं नाव नंतर काय ठेवलेलं आहे? रायगड. आणि मग शिवरायांनी जावळी जिंकल्यानंतर त्यांच्या लक्षामध्ये आलं की हा जो भोरप्या डोंगर आहे हा नेमका केंद्रबिंदू आहे, केंद्रस्थानी आहे आणि इथून खाली कोकणामध्ये उतर येतो. हा जो रस्ता आहे, आपण चाललो महाबळेश्वर महाड मुंबई असा रस्ता आहे.
बरोबर. आणि हा किल्ला, या किल्ल्याच्या आसपास बाजूला एकूण चौदा किल्ले. किती किल्ले? चौदा. तिकडे पुरंदर आहे, मध्ये राजगड आहे, तोरणा आहे, त्यानंतर इकडे रायगड किल्ला आहे, केंजळगड आहे, असे अनेक चौदा किल्ले आहेत. त्यांच्या मध्ये असणारा हा काय भोरप्या डोंगर. आणि शिवरायांच्या लक्षामध्ये आलं की आपल्या कोकणावर जर वर्चस्व मिळवायचं असेल तर आपल्या या ठिकाणी किल्ला बांधला पाहिजे. आणि त्या शिवरायांच्या काळामध्ये दोन आर्किटेक्ट होते वास्तुविशारद, एक हिरोजी इंदुलकर आणि दुसरे अष्टप्रधानामध्ये असणारे मोरोपंत पिंगळे. त्यांनी मोरोपंत पिंगळे यांना सोळाशे छप्पन्न मध्ये आदेश दिला की किल्ला बांधा या भोरप्याच्या डोंगरावर. खाली पार नावाचं गाव आहे, आपण जिथून चढलो वर एसटीने, पार गाव आहे. आणि मग या मोरोपंत पिंगळे यांनी दोन वर्ष आणि एक दिवसामध्ये हा किल्ला बांधला. या किल्ल्याची समुद्र सपाटीपासूनची उंची किती माहिती का? तीन हजार पाचशे छप्पन्न फूट. तीन हजार पाचशे छप्पन्न फूट म्हणजे एक हजार एक्क्याऐंशी मीटर, म्हणजे जवळपास एक किलोमीटर हा किल्ला काय आहे, उंच आहे. या किल्ल्याची जी तटबंदी आहे ना, तटबंदी म्हणजे पहा, याला तटबंदी म्हणतात. म्हणजे किल्ल्यामध्ये शत्रू येऊ नये म्हणून बाजूने काय बांधलेले असते, तटबंदी. आणि त्या ही संपूर्ण तटबंदी किल्ल्याची किती किलोमीटर माहिती आहे का तुम्हाला? प्रतापगडाची पाच किलोमीटर पूर्ण गोलाकार. आणि विमानातून जर हा किल्ला पाहिला तर हा किल्ला फुलपाखरासारखा दिसतो, त्याचा आकार. आणि पाच किलोमीटरची ही काय भिंत आहे. आणि या किल्ल्याचा संपूर्ण परिसर किती माहिती आहे? बावन्न एकर आहे. किती आहे? बावन्न. तसा पाहिला तर स्वराज्यातला हा छोटा किल्ला आहे. रायगड हा स्वराज्याची राजधानी दुसरी. रायगड किल्ला हा बाराशे पासष्ट एकरामध्ये, किती एकरामध्ये? बाराशे पासष्ट. आणि हा किती आहे? फक्त बावन्न एकरामध्ये हा किल्ला आहे. आता किल्ल्याचे दोन भाग पडतात. आपण जिथे खाली होतो तो मुख्य किल्ला, आणि आता जिथे आहोत याला बाले किल्ला म्हणतात. काय म्हणायचं? बाले किल्ला. बाले किल्ला म्हणजे बाल, आणि बाल म्हणजे छोटा. किल्ल्याचा जो भाग सगळ्यात उंच असतो त्याला बाले किल्ला म्हणतात. आणि बाले किल्ल्यामध्ये राज दरबार असतो, राजमहाल असतो, सदर म्हणजे न्यायनिवाडा इथं होत असतो, सरदार अष्टप्रधान सगळे इथे राहत असतात. इथे आपण पाहिलं की जिथे छत्रपती शिवरायांचा अश्वरूढ पुतळा आहे ना, तो पुतळा तिथे शिवरायांचा महाल सुद्धा होता. पाठीमागे त्या ठिकाणी केदारेश्वराचं मंदिर आहे. आणि.